नमस्कार शेतकरी मित्रांनो, जामठी बाजाराचा आपण शनिवारी पहिला भाग बघितलास, आता हा दुसरा भागसुद्धा बघून घ्यावा. छोट्या व्यापाऱ्याकडनं जाणून घ्यावा बैलांचे बाजारभाव.
अरे अबे इकडे आ, इकडे. हा हा, नमस्कार छोटे व्यापारी.
नमस्कार.
आज किती आहे दावणीला बैलजोड?
आज 20.
20 आहे काय? ही कशी आहे आजची बैलजोड?
एकदम.
दाताला कशी आहे? दाताला 6 आहे.
6 6.
कामाला चालू आहे सर्व?
पुरी गॅरंटी.
हे मार्केट बस काय?
नाही.
काय किंमत सांगलेली याची?
40,000.
फक्त 40,000.
हां.
दात दाखवता 6 6.
शर्टले काढतो काय बरं?
हा हा, इकडला पाहतो बारे.
शर्टले काढतोय बारे.
हां.
लहान घ्या तो बी.
बर, मग याची फायनल 40 द्यायची की काही कमी जास्त होऊन 40मध्ये?
35ला देऊन देऊ.
35ला देऊन द्यायचे का?
चांगले
व्यवहार कसा होईल? नगदी उधार कसा बी होईल का?
कसा बी नगदी.
100 रुपयावर होईल की बैलजोडी विकला?
5 रुपयावर बी देणार आहे आपण.
वा, 5 रुपयावर होईल काय? बरं, दुसऱ्या दाखवता बैलजोड्या?
हा.
चला मग या. हे कसे छोट्या व्यापारी बैलजोड आला?
हे करतात आहे.
करदाता दोन्ही पण.
हा.
काय किंमत सांगली याची?
तुमचे 21.
21. हे मार्केट बस काय नाही?
नाही.
काय फायनल कितपर्यंत होईल?
ते 1 लाखाला देऊन देते.
1 लाखाला होईल काय? मागणीवर झाली याची?
हा.
कितीला मागताय?
80ला मागताय.
80ला मागताय का? बरं, हे समोरची जोड?
हे 2 4 2.
2-4. चांगली बोडी आहे मग 2-4मध्ये. कामाला चालू आहे?
पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी आहे का? काय किंमत सांगितली याची?
त्यांची बी 21.
21 का? कमी जास्त होऊन जातील?
हा, होऊन जाते.
हे मार्केट भाषा काय नाही ना?
नाही.
बरं, समोरचे सांगा.
हे 4 4 जाते. 4 4 जाते.
4-4 जाते आहे का?
हा.
कामाला चालू आहे?
हा, पुरी गॅरंटी.
पायामध्ये सर्व चांगलं आहे ना?
हा, पुरी गॅरंटी.
याची किंमत वगैरे?
त्यांचे 95. 95.
95 का? काही कमी होऊन जातील थोडे?
होऊन जाते.
कमी होऊन जातील ना?
70 75 तुला देऊन
बरं, ही रामलखनची जोडी?
ही 4 4 जाती.
4-4 जात आहे का? कामाला चालू आहे रामलखन?
पुरी गॅरंटी.
काही मार्के बसे असं काही कोइन्सिडंट झालेला कधी की मारलं एखाद्या बैलाला?
नाही. वापिस ती गाडी आणलं तर तिकडे सोडून द्यायचा.
बरं, म्हणजे चांगलं आहे. समजा तिकडे जर आणले मारलं तर मग बैल तिकडे सोडून द्यायचे का?
हा.
चांगलं आहे मग, म्हणजे खात्रीशीर बैल जोड्या भेटतात तुमच्याकडे आहे ना? याची काय किंमत सांगलेली?
त्यांची 21. 21.
काही वेळ किती सोड कुठपर्यंत होईल नाही?
होऊन जातील लाखाला देऊन द्या.
लाखा लोक का? ही
हे करतात, हे 6 एक 6 हजार ह्या करतात.
6 दात करतात आहे का? कामाला चालू आहे सर्व?
पुरी गॅरंटी.
याची काय किंमत?
त्यांची 31.
31 का? काही मागणी वगैरे झाली बाजारात त्याची?
हा.
कितीला मागताय?
ती 1 लाखाला मागतात.
1 लाखाला का?
तुमची काय किंमत? तुम्हाला किती अपेक्षा आहे तुमची?
एकदा आलो.
एकदा का? बरं, ही
हे सहा सहा, चार दात, सहा दात.
हा 4 दात 6 दात आहे का?
चार दात आहे तो सहा दात.
कामाला चालू आहे सर्व?
पुरी आहे.
याची काय किंमत?
65.
65च काय? चांगले, स्वस्त, कमी रुपयात बैल जोडी चांगली. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोण जाईल त्याच्यात काही होणार 2-4 हजार रुपये कमी.
हा.
बरं, ही गावरान बैलजोड
करदात.
काढतात दोन्ही पण.
हां, पुरी गॅरंटी.
कामाला चालू आहे सर्व? काही मार्के पैसे काय नाही?
नाही.
याची काय किंमत सांगलेली?
त्यांची 50.
50,000 का? म्हणजे आज जास्त किमतीच्या आणि कमी किमतीच्या बैलजोड्या थोडी मिक्स म्हणून आहे ना.
हां
तर ही सांगा पुढचा. हा सिंगल आहे का?
हां, सिंगल आहे.
हा कसा आहे दाताला?
या सहा दात.
सहा दात आहे. कमाल चालू आहे.
पुरी गॅरंटी.
याची काय किंमत सांगलेली?
त्याची 20,000.
20,000. फक्त 20,000?
हां,
अरे वा, 7 दात 20,000 तर मस्त आहे बैल.
15,000 विकून देऊ.
15,000 भेटेन का फक्त? चांगला आहे, चांगला आहे. मग शेतकऱ्या कोणाला लागला तर 15,000 तुम्हाला भेटून जाईल. मी 6 दात बैल आहे ना. ही जोडी सांगा.
हे चार दात आहे तो सहा दात. सहा सहा.
कामाला चालू आहे?
पुरी गॅरंटी.
काय किंमत सांगली याची?
त्यांची 50,000.
काही मार्के पैसे काय नाही ना?
नाही.
समोरची सांगा. हे मोरे जोडी रामलखनची.
हे चार करदात आहे.
दोन्ही कडदात आहे.
हां, पुरी गॅरंटी.
कामाला चालू आहे? दातात कसे आहे? चांगलं आहे ना? दात दाखवता एक वेळ तरी.
हां,
पक्के आहे पण.
चला चला.
पक्के आहे ना. याची काय किंमत सांगलेली?
यांची जास्त नाही, 45,000. 45 सांगेल.
45,000 का? कमी जास्त होणार याच्यामध्ये?
होऊन जातील.
ते तर काढली आपण, ती 35,000 होऊन जाईल फायनल आहे ना.
हा,
35,000 असे कमी वाटत नाही छोटे व्यापारी तुम्हाला की बरोबर आहे त्या मनानं?
बरोबर.
कोण्या जातीचं बैल जोड आहे ती?
हे गावरा गावरा.
हा गावरान नाही का? याची 35,000 कमी का बरं? याचं कारण काय? हे व्हाईट आहे म्हणून, पांढरे आहे म्हणून काय?
नाही, शेतकऱ्या करताय रे.
मग शेतकऱ्याकरता ऑफर आहे का स्पेशल तुमचे 35,000?
हां,
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माना शांताराम सोनवणे, मोबाईल नंबर 7620496075.
आरामात सांगा मोबाईल नंबर एकदा.
7620496075.
शाळेत जाता की छोट्या व्यापारी तुम्ही?
हा, सहावी.
किती वर्गात आहे? बघून घ्या शेतकरी मित्र, सहावीत जाणारा विद्यार्थी हा सुद्धा व्यापारी होऊ शकतो भविष्यामध्ये. एकदा परत डायलॉग मारा हा आपला.
ये
हे नाही, असाच राहू द्या ना, हात मारून नॉमिनल
ये रे.
सोडून मारा. हा, पण जवळच मारा. हा,
पुरा मार्केटची शान आहे. नाही येतील पण अशी नाही येणार. येणार. या मार्केटची शान आहे. नाही येतील पण अशी नाही येणार.
जमलं जमलं, बस बस बस.
आम्हाला त्या बॉल येऊ दे.
अरे बोलीन ना, बोलीन ना.
हा, तो बा बोलते ना, तो बा.
नाही ना, हा बोलीन ना.
हो ना, तो बा बी बोलते म्हटलं. हा, आमचा बा बोलते, आमचा बा विचारते.
हा बोलीन. हा का?
हां,
याओ इकडे आओ.
विचारा बा, येईल या इकडून.
या इकडं. बाबा बोलणार कोण नाही बोलता ना.
मोऱ्या बोलीन ना. मग
नमस्कार छोटे व्यापारी,
नमस्कार.
किती आहे दावणीला बैलजोड आज?
एक 22.
22 आहे का? हे तुमच्या आजचे बैलजोड कसे आहेत दादाला?
6 6.
कामाला चालू आहे सर्व?
हो.
काही मार्गे बसे काय ना ना? काय किंमत आहे याची?
यांची काय 140.
1.40 का? शेवट कुठपर्यंत द्यायची?
हा.
कुठपर्यंत द्यायची शेवट?
20.
31.
31.
31 पर्यंत द्यायचं काय?
31.
काय याची मागणी वगैरे झालेली काय?
नाही.
मागणी तर राहणार आहे.
हा का?
21ची.
हा, 21ची. जाऊ द्या, घ्या तुम्ही आता. झालं का?
कितीला मागता येईल?
21ले.
21ला का? बरं, तुमच्यापेक्षा 31ची का?
हो.
एकदा पुढे वडा येईल. या सागर भाऊ, हे सांगा दुसरी जोडी.
ठीक आहे.
हे कशा जाताला?
सहा सहा.
सहा सहा. कामाला चालू आहे सर्व?
हो,
काही मार्गे पैसे काय ना?
सगळे आणते.
याची काय किंमत सांगलेली?
यायचे एकदा.
1.10 का? शेवट कुठपर्यंत द्यायची?
90,000.
90 का? बरं, पुढची झाला.
हे आमचे नवीन आले.
हे नवीन आलेली का?
सागर.
काय बा बोलून घ्या, चालू द्या. हे कशा जाताला? या ना पुढून या ना.
अरे पुढे येणार वाटतं रे.
सागर भाऊ, हे कशा जाताला? सहा सहा. कामाला सर्व चालू आहे एकदम. मोठ्या मापाच्या बैलाचं काय टेन्शनच नाही. आणि तुमच्याकडच्या असलं तर गॅरंटीचं काही कामच नाही समजा.
युट्यूब चॅनल आमचे.
याची काय किंमत सांगलेली?
यांची सांगायची एकाऐंशी आहे.
हे का? एकदम सेम दिसता बैल. याची काही मागणी वगैरे झाली सागर भाऊ?
यांची 31 पर्यंत मागणी झाली.
31 का? तुमची काय अपेक्षा आहे?
आमची 1.50 पर्यंत.
एक 1.5पर्यंत का? बरं, मागून दाखवून दे एकदा बैल. थोडा थोडा मग सागर भाऊ त्याला. बघा येतो.
या आपल्याला शेठ.
ए, काढला. काढ देणार आहे हो.
जाऊ ना, ते बोर्ड सोडतोय तू कोण रे?
काढ दे ना.
बरं बेटा, बोलताय त्याला म्हणजे काय म्हणतो?
हं.
या इकडून या थांबा.
या या फटफट फट.
या नाही सागर भाऊ ना, या इकडे.
सागर भाऊ कसे जातात हे?
हे दादाला करतात आहे.
करतात आहे का? कामाला काय टेन्शन नाही तुमच्याकडे.
कामा.
काय किंमत सांगितली याची?
यांची एकदा सांगायची.
एकदा का?
1-10.
हे मागणीवर झाली याची?
यांची 85ला मागितली.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे?
आमची 90 पर्यंत.
90पर्यंत का? बरं, दात दाखवता एक वेळेस करतात पाहून घ्या दात. आज दावणीला बैल जोड चांगला आहे बाबा एकदम. आणि एकदम
टॉपच्याच बैल जोडे.
गावरान ना गावरान.
हा गावरान तर आहेच, पण एकदम सारखे सारखे बैल जोड दिसतात.
हा एकदम सारखे ना, एकदम 100 आलेले आहे.
हां हे तुमच्या सागर भाऊ?
हा.
बरं, ही कशा दाताला?
हे दाताला सहा दात करतात आहे.
सहा दात करतात ना? हे मार्केट भाषा काय आहे ना?
वा पुढे वावर व्हायला वाहना.
सर्व.
मार्केट भाषा काय आहे ना?
आपण मार्क ना बैल आणतच नाही.
बरं, याची काय किंमत सांगितली?
यांची सांगायची 21.
फायनल कुठपर्यंत होईल?
फायनल 1.10 पर्यंत होऊन जाईल.
एकदा का? हे समोर
ये बाबा आली बाई.
हे सहा आहे का?
हे पण सहा आहे.
एकदम मोठ्या मापाच्या पहिल्या कामाचं काय टेन्शनच राहत नाही.
यांची 31 सांगायची आहे.
शॉर्ट रूप याची.
1.15ला देऊन टाका.
हे खरगोनचेच खरेदी आहे ना सर्व?
सगळं सर्व.
तो सिंगल आहे का?
तो सिंगल आहे.
तो कसा जाताला?
तो सहा.
सहा आहे का? कामाला चालू आहे का तो?
कामाला सर्व गॅरंटी तिकडे उभाटे आणून यायचं.
हो का? याची काय किंमत सांगलेली?
याची सांगायची 61 आहे. 50-55 देऊन टाका.
हे सांगा.
हे पण सहा आहे.
सहा सहा आहे का? कामाला सर्व चालू आहे. काय मार्केट पैसे काय नाही.
काय नाही.
याची काय किंमत सांगलेली?
यांची 41 सांगायची, 21ला देऊन टाकू.
हे काढलं, हे काढलं.
अरे बस बस बस.
हे कसे सागर भाऊ? दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा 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 आहे का? चांगले मोठे मापाचे बैल आहे. कामाला चालू सर्व?
सर्व.
काय मार्केट पैसे काय नाही ना?
मार्के पैशाची सर्व गॅरंटी.
याची काय किंमत सांगलेली?
यांची 1.90.
1.90 का? शॉर्ट रूपात होईल?
शेवट होऊन जाईल 1.60 पर्यंत.
1.60. काय मागणी वगैरे झाली नाही बाजारात?
यांची मागणी 1.40 पर्यंत झाली.
1.40पर्यंत का? चांगले मोठ्या मापाचे बैल आहे. बाजारामध्ये सर्वात मोठे दावण तुमचीच असं वाटते आहे ना?
सर्वात मोठा आपली.
हां हां, बरं, पुढच्या दाखवून द्या. चल.
रामू शामू होऊन जाते मग ते.
नाही नाही, तुझं सारखे दातामध्ये पान अरे हा. दादा पिटाळा नका, काहून धामधूम करताय जाईल रे?
बस रे, बस ना थोडा तुम्ही चढा रे.
काहून धामधूम करताय? हे करतात हे दोघं पण.
हे दोघं करतात आहे का? याची काय किंमत सांगलेली?
यांची फायनल 1.5.
1.5 का? बरं, पुढचे सांगा.
पण व्यवहारात बसल्यावर तुमचे चॅनल मार्फत आले तर 10-5 हजारांनी कमी.
आपल्या बाजारामध्ये कसा व्यवहार कसा चालू आहे सध्या?
व्यवहार चांगले चालू आहे, म्हणजे मालाला मोलिकात होय, चांगल्या मालाला भाव आहे.
चांगला आहे का? हो का? हां, आता बैल चांगले आहे तर थोडे माल हे पैसे करतो लागतील ना.
ढवळे पण करतात आहे.
हे का? ते खरेदी कुठं सागर हो?
हे आपले म्हणजे आपण गावातूनच घेतले.
तुमच्या गावातून घेतलेलं आहे का?
हा, हे गावातून हे दाताला करतात आहे.
हे कशा जाताला करतात आहे का? कामाला सर्व चालू आहे.
सर्व चालू आहे.
याची काय किंमत सांगलेली?
यांची आपण 21 सांगतो, 1.10 पर्यंत देऊन टाकू.
हां, 1.10पर्यंत का? बरं, हे समोरची
हे 6-6 आहे दोघं.
दात दाखवता एक वेळ तुझे हे दात दाखवता चालेल. मी कसं दात पाहिलं ना, सहा सात एवढे मोठे बैल आहे, मोठं मोठाले सगळ्यांना शेतकऱ्याला समजून जातं ना. चांगलं. कामाला चालू सांगा सगळं.
हो,
याची काय सांगलेली किंमत?
यांची 31 सांगतो बरं आपल्याला. यांची मागणी 1.5 पर्यंत झालेली आहे.
1.5 पर्यंत झालेलं आहे का?
आपली 1.15 पर्यंत अपेक्षा आहे यांची.
सागर भाऊ, आपल्या दावणीवर व्यवहार कसा होता आपण? म्हणजे उधारी नगदी?
आपले हाणून पैसे असतात, 8 दिवसानं पैसे.
म्हणजे 1000, 100 रुपये, 500 रुपये आपण समजा बयानावर एवढं असं आहे का?
हा, तुम्ही जितके देणार तितके.
चांगलं, म्हणजे समजा विश्वासाचा व्यवहार होता आपला.
हा, 20 हजार.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सागर पारधी, मोबाईल नंबर 7517054710.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर कमी जास्त होऊन जातील ना?
कमी जादा होऊन जाते.
बरं, चालेल चालेल.